बंडाबो हसबे हिवरे यांचा बुजार नाग्या आणि नामदेव जानकर अंकले यांचा सुपरस्टार गुलब्या. गाडी गटाला पळणार आणि गाडीवान आहे तुकारामदादा उलगे. अलीकडला पाचगाव चिमण्या आणि पाचगाव चिमण्या म्हणजे धोंडबा गाडगीळ आणि बंडा शिंदे दानोळी यांच्यातला यो बैल चिमण्या आणि पलीकडला पाटील डेरी ब्रेकफेल पाहिजे आणि गाडी अगडाला पळणार आहे. गाडीवान आहे तर अमरदादा. चोपडे सरकार वशा आणि हरण्या. महाराज, हरण्या कुठल्या गावचा? पिंटू कदम. गाडी अगडात पळणार आणि गाडीवान नितीन महाराज. पाटील डेरी फुल्या आणि ढालगाव कॅडबरी उत्तरला या गाडी पळलेली आहे एकत्र. सांगोला राजा आणि बुलेट छब्या शिवाजी मेटकरी सांगोला यांचा राजा अलीकडला आणि पलीकडला महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या. गाडीवाना आज आहेत बंडाभाऊ. हर्षद भैया बोबनाळे म्हैसाळ यांचा बाशिंग भवरा आणि करंजे शेठ माने, शरद शेठ माने करंजे यांचा गजा. गाडी गटाला पळणारी आणि गाडीवान आहे तर शिवादादा. दादा, गाडी कुठली?
दानोळी, दानोळी आणि पाचगाव फुल्या.
दानोळीचं कोणाचं?
राजीव नाना थोरात, कॅडबरी वश्या.
कॅडबरी वशा. आणि यो पाचगाव पुल्या बघ गटाला.
पाचगाव फुल्या. गाडी बघायला
आणि गाडीवान?
96 रुपये.
96 रुपये. अक्षय शेठ भोसले काननवाडी यांचा भुजार हरण्या आणि पैराला बैल पळणार आहे RX Mora Solapur. गाडीवान 96 रुपया. भुजार हरण्या आणि RX Mora. Sambhaji Gadgil यांचा RX Baija Pachgaon आणि युवराजदादा शिंदे कोल्हापूर यांचा राजा, सरपंच राजा. गाडीवान कोण आहे? दादा, बैल कुठला यो?
लिंगनूर.
लिंगनूर तर कोणाचा?
अनिकेत मेजर आणि संदीप सोनोरे.
बैलाचं नाव आहे?
गब्बर बैजा.
कुठल्या गटात पोहतोय?
बघट.
बघ गटाला. दादा, गाडी कुठली?
वाशा नाक्षा आणि अमोल ठाणेदार.
बरं, तो पलीकडला.
King bullet.
King bullet. आज गाडी बघायला म्हणा. आणि गाडी वन मंडापूर.
मंडाभाऊ.
अलीकडला यड्रावचा किंग बुलेट आणि पलीकडला वशान अक्षा. गाडी बगडात पळणार आहे. गाडीवान असणार आहे बंडाभाऊ खिलारी. दादा बैल कुठला यो?
आरग.
आरगाचा कोणाचा?
अक्षय पाटील.
बरं, बैलाचं नाव?
आरग बंड्या.
आरग बंड्या. बगडात पावते का गटाला?
बघ
बगडात पावते. नामदेव बापू सांगली यांचा किंग पाहिजे. आज बगडाला पळणार आहे वर बगडाला. आज पाहिलं कोण आहे? रॉकेट पाहिजे मानकापूर. दादा गाडी कुठली?
गाडी ही दानोळी आणि टिटोप बंड्या.
बरं, हे दानोळी कोणाचं?
रोहित दानोळी.
रोहित दानोळी. पहिलाच नाव या?
अन्या.
अन्या. आणि पहिल्याला बैल कुठला येऊ?
टोप बंड्या.
टोप तात्यांचा बंड्या. बऱ्याच दिवसांना मैदानात बैल आला मित्रांनो. गाडी बघायला पळणार.
हा बघाटाला पण.
आणि गाडीवान
शिवादादा कुरडू.
शिवादादा. पाच किंग सोन्या अलीकडला डावीचा आणि पलीकडला आबा पाटील गुंडेवाडी बारशा पैलवान बारशा. गाडी बघायला पळणार ना. आणि गाडीवान कोण आहे? येसू तडस. दादा गाडी कुठली?
बुधगावची.
बुधगावची.
बुधगाव.
कोणाचं?
हा, संतोष माने, दिनेश माने, बुधगाव.
कोणाचं? बरं, दोन्ही बैल
तो पळशीचा. पळशी काका.
पळशी काका. दोन्ही बैलांची नावं?
ह्यो वावटूळ बीचचा आणि तो नकऱ्या.
बघाटाला.
बघाटाला.
आणि गाडीवान कोण आहे?
शानूर.
सतीश मिरजे नकऱ्या कळंब्याचा येऊ बघाटाला पोहोच. काय गाडी कुठली?
खलाटी सरपंच आणि महेश मेजर कांचनपूर.
दोन्ही बैलांची नावं?
हरण्या आणि फायरिंग बाईजा.
बघाटाला.
बघा, गाडीवान नितीन महाराज.
गाडीवान? गाडी कुठली?
गोसोराड.
गोसराव कोणाचं?
अनंत आरबळे.
बैलाचं नाव काय?
हिंदुस्थान छब्या.
कुठल्या गाडात पोहतोय?
बगट.
बघाटाला. गाडी कुठली?
बेडग.
बेडगाची कोणाचं?
विष्णू पाटील चितंग्या.
बरं, आणि पहिऱ्याचं?
शिदेवाडी पैलवान. छब्या छब्या छब्या.
त्या बैला ना बघाटाला.
बघट.
आणि गाडीवान कोण आहे?
बापू खोत.
अण्णा गाडी कुठली?
गाडी इंगळे यांना.
इंगळी खोत.
खोत.
आणि दोन्ही बैल घरची जोडणं.
घरची जोडना.
दोन्ही बैलांची नावं?
बुलेट आरण्या, सुपरस्टार सोन्या.
हा. बरं, आज गाडी कुठल्या गाडात पाहणार?
बघटात.
बघाटाला. गाडीवान?
गाडीवांचं नाव.
जनरल खालते कोण?
अरे गाडी कुठली?
कारंदवाडी.
कारंदवाडी.
कारंदवाडी आणि कुटकुळीची.
मालकाचं नाव?
माणिक लवटे गजा.
बर. आणि पहिल्याला पहिला येऊ कुटकोळी आल्या मार्तंड पाटील.
आणि कुटकुळी लाल्या. मार्तंग पाटील.
आज वर काय बघत आला?
अजून काय नाही का आलेलं नाही.
बरं ठीक आहे. गाडी पण कोण आहे?
येसुधडस.
येसुदड. कारंदवाडी गजा आणि मार्तंड पाटील यांचा कुटकोईल आल्या. आता गाडी कुठली?
बेंद्री सतीश अप्पा.
सतीश अप्पा. बैलाच नाव द्या.
राजा ज्युनियर राजा आणि सुंदर्या.
हां. आणि सुंदर तो कुणाचा? सिद्धीवाडीचा.
सिद्धेवाडी.
आज बघत आला.
बघा.
आणि गाडीवान अप्पाच आहे का?
सतीश अप्पा.
काय गाडी कुठली?
ही गाडी हेरलेची आहे.
हेरले.
हेरले.
कुणाचं?
मुनीर जमादार हेरले.
बरं. कोणाचं नाव?
बुलेट पाहिजे.
बुलेट पाहिजे.
बुलेट पाहिजे.
बरं. काय काय वयाचं खोंडा हे?
हे दुसरं खोंड आहेत.
दुसरा आहे.
दुसरं आहे.
कुठने घेतलेलं हे?
हा, हे चिंचवड.
कुठने घेतलेलं? चिंचवड.
हां, स्वप्नील ठोमके यांच्याकडनं घेतलेलं.
कोणाकडनं? बरं. आता घेतल्यापासून किती मैदान झाले?
5-6 मैदान केली की.
काय बैलाचा प्रतिसाद काय त्याला?
प्रथम क्रमांकच आहे. प्रथम द्वितीय क्रमांक असंच प्रथम.
ठीक. आता गाडी कुठली?
उमेश हिप्परकर घालवाड.
बर. आणि पहिल्यातलं?
शिव सरपंच जिरगा.
जिरग्या सरपंच यांचा.
हां.
दोन्ही बैलांची नावं?
तो RX Chhabya आणि सरपंच छब्या.
हां. बर. आज गाडी कुठल्या गटाला आहे?
हे दुसऱ्याच हुशार.
दुसऱ्यात आहे. आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवान बंडा मगदुम मिरज.
दादा गाडी कुठली?
हे बुधगाव बिच्चा आहे.
हां.
संतोष माने.
हे पहिल्याचं?
राजू काका पळशी.
राजू काका पळशी.
राजू काका पैसे.
हां. बघाटाला पळणार आहे.
दोन्ही बैलांची नावं?
हां, यो वावटळ बिच्चा आणि त्यो
नावं बैलांची?
नकऱ्या.
नकऱ्या.
आज बघत आला. आणि गाडीवान?
बघाटाला पळणार. शानूर भैया.
दादा बैल कुठला?
वशान.
वशांचा. कोणाचा?
तुकाराम शेळके.
बरं. बैलाचं नाव?
अक्षा.
अक्षा. ठीक. आज कुठल्या गाडीत पळणार?
बगटात.
बघत आला. आणि पहिल्याला बैल कुठला?
बोंद्री सरकार. बोंद्री सरकार.
मुंद्रे सरकारचं. कुठलं?
फकड्या फकड्या.
फाकड्या पळणार आहे. आणि गाडीवान बंडा बोगा.
हां, बंडाभाऊ.
दादा गाडी कुठली?
पाचगाव.
ही पाचगावची. कुणा कोणाची?
दाजी पाटील आणि नांगणे मेजर कोकळे.
बरं. आज गाडी कुठल्या गटात पळणार?
बगटात.
बघाटात. आज दोन्ही बैलांची नावं या.
छब्या आणि सोन्या.
तो पलीकडला?
सोन्या आणि पाचगाव छब्या.
सोन्या आणि अलीकडला? बरं. गाडीवान कोण आहे?
राव पांडेगाव.
राव दादा.
दादा, गाडी कुठली?
कुसगाव डॉक्टर.
कुसगाव डॉक्टर. दोन्ही आहे?
दोन्ही स्वतः.
बैलांची नावं दोन्ही?
गजान शिल्या.
गजान शिला. पलीकडला गजान हो?
अलीकडला गजा, पलीकडला शिल्या.
आज बघत आला?
बघटाला.
आणि गाडीवर?
सचिन कुसगाव.
दादा, गाडी कुठली?
युवराज शिंदे, कोल्हापूर, सरपंच राजा.
सरपंच राजा.
हा.
आणि ते पलीकडलं?
पलीकडचा पंकज पाटील, डोंगर सुनी सुंदर्या.
बरं. आज राजा पैर कुठला आहे राजाला?
RX भैया, पाचगाव.